विचारलं, "What is the translation of mother embrace?" तो म्हणाला, "माय मिठी." मी म्हटलं, माय कधीही मुलाला मिठी मारत नाही, ती पोटाशी धरते. पोटाशी धरते म्हणजे नाळेशी धरते. त्या नाळेतून जो आलेला आहे त्याला पुन्हा पोटाशी धरते. म्हणून याचं भाषांतर मराठीमध्ये मी असं केलं की मातेची गर्भमिठी. हा जो गर्भमिठी शब्द आहे हा मराठीत वापरावा असं मला वाटलं आणि म्हणून आज या प्रदर्शनाला, खरं म्हणजे प्रदर्शन हा शब्द मला आवडत नाही. आता लोक आभार प्रदर्शन करतील, नको वाटतं प्रदर्शन, दर्शनच पाहिजे खरं. दर्शन हा इतका सुंदर शब्द आहे की आपल्या मराठीमध्ये तत्वज्ञानाला पण दर्शन म्हटलेलं आहे. तत्वज्ञानाचं प्रदर्शन नाही होत. आणि म्हणून हे जे दर्शन मला झालं फोटोमध्ये, त्या फोटोमध्ये भारतातल्या किंवा आदिवासी जमातीतले त्या जे सगळी जंगल जे आहे, ती झाडं आहेत आणि विशेषतः मानवाकृती. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की लग्नामध्ये फोटोग्राफर जेव्हा फोटो काढतो ना, त्यावेळी दोनदा तीनदा लग्न लावतो, पुन्हा असे उभे राहा, असे उभे राहा, असे उभे राहा. तर हे याला ज्याला नॅचरल म्हणतात, नैसर्गिक म्हणतात, म्हणजे ज्याचा फोटो काढलेला आहे त्याला अंदाज पण नाहीये की आपला फोटो निघालेला आहे. आणि मुळामध्ये शहरामध्ये असतं, आमचा फोटो काढा, आमचा फोटो काढा. तसं नाही तिकडे. ते स्वतःच निसर्गाचा एक भाग आहे. ती माऊली निसर्गच आहे. त्या निसर्गाचा सर्ग आज आपल्याला जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये देवेंद्र नाईकने दाखवलेला आहे. धन्यवाद.
Thank you very much, sir.